विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुम्हा हर सर्वांच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. रोजगार किंवा मुदतवाढीचा जो निर्णय आहे तो हिवाळी अधिवेशनामध्ये होऊ शकतो का? नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये आपला निर्णय होण्याची कितपत शक्यता आहे? नागपूर या ठिकाणी जे आंदोलन होणार आहे त्याचं नेतृत्व कोणाकडे असणार आहे, त्याची रूपरेषा एकंदरीत कधी कशा पद्धतीने असणार आहे, थकीत विद्यावेतन आपल्या खात्यावरती कधीपर्यंत जमा होणार आहे, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा टॅब म्हणजे अटेंडन्स भरण्यासंदर्भामध्ये अद्याप उपलब्ध झालेला नाहीये, तो कधीपर्यंत होऊ शकतो, या संदर्भामध्ये आदरणीय तुकाराम बाबा आणि आदरणीय चाकूरकर साहेब यांची नेमकी काय भूमिका आहे या संदर्भामध्ये आपण सविस्तर विस्ताराने बघूयात. पहिला प्रश्न आहे की रोजगार किंवा मुदतवाढीचा निर्णय सध्या आचारसंहिता सुरू असताना हिवाळी अधिवेशनामध्ये होऊ शकतो का, याबद्दल आपण चर्चा करूयात. विद्यार्थी मित्रांनो बघा, काल जी आहे तर या अधिवेशनासंदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची घोषणा ही करण्यात आलेली आहे की आठ डिसेंबरला नागपूरचं हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. साधारणतः चौदा डिसेंबरपर्यंत हे सुरू राहणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं सावट या साहजिकच अधिवेशनावरती असणार आहे. काल बैठक झाली आणि ह्यामध्ये असं ठरवण्यात आलेलं आहे की अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये असणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या पुरवणी मागण्या ह्या सादर केल्या जाणार आहेत. पहिल्यांदा आता पुरवणी मागण्या म्हणजे काय असतात, समजा एखाद्या योजनेसाठी एक हजार कोटी रुपये सँक्शन केले होते, परंतु जसं जसं आर्थिक वर्ष समोर गेलं असं लक्षात आलं की एक हजार कोटी रुपयामध्ये काम होणार नाही, कदाचित त्याला बाराशे कोटी रुपये लागू शकतात. मग हजार कोटी रुपयांचं जी मान्यता आहे विधिमंडळाची ती आधीच मिळालेली आहे, वरच्या दोनशे कोटी रुपयांची जी मान्यता आहे तर ती पुरवणी मागण्यांमधनं होत असते. मग अशा प्रकारच्या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या विविध योजना सुरू असतील, विविध विकास कामं सुरू असतील, त्यामध्ये जर ॲडिशनल काही सप्लिमेंट लावायची असेल, सप्लिमेंट म्हणजे पुरवणी, तर ह्या पुरवणी मागण्या ज्या आहेत तर त्या या पहिल्या दिवशी मांडण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय की राहुरीचे आमदार आणि माजी राज्यमंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाबद्दल पहिल्याच दिवशी शोक प्रस्ताव त्या ठिकाणी मांडला जाईल. आणि मग याशिवाय सत्ताधारी आणि विरोधी पक्षाचे प्रस्ताव तसेच महत्त्वाची विधेयके या अधिवेशनामध्ये मंजुरीसाठी मांडण्यात येणार आहेत. आता बघा, या ठिकाणी महत्त्वाचं कोटेशन असं आहे की महत्त्वाची विधेयके आणि विविध प्रस्ताव हे मांडण्यात येणार आहेत मंजुरीसाठी. तर ह्या प्रस्तावांमध्ये किंवा या महत्त्वाच्या विधेयकांमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या संदर्भामध्ये एखादं विधेयक आहे का हे आपल्याला बघावं लागणार आहे. मी या संदर्भामध्ये आदरणीय तुकाराम बाबा यांच्याशी, आदरणीय चाकूरकर साहेब यांच्याशी ज्यावेळेस सविस्तर विस्तारानं बोललो, साहेबांनी सांगितलं की आपण राज्य शासन नेमकं काय निर्णय घेते त्याकडे आपली पूर्ण लक्ष असणार आहे.
त्यांची काय नेमकी भूमिका आहे याकडे आपण वॉच ठेवून असणार आहोत. परंतु तरी सुद्धा नागपूरला हे आंदोलन होणार आहे. म्हणजे राज्य शासनाने आपला निर्णय असं होऊ नये की तो झाकोळला जाईल किंवा तो नजरेआड जाईल, यासाठी आपण सातत्याने सरकारी माध्यमांकडून सुद्धा पाठपुरावा करत आहोत. आदरणीय तुकाराम बाबांच्या माध्यमातून, मग ते आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब असतील, सांगोल्याचे जे सन्माननीय माजी आमदार होते शहाजीबापू पाटील, त्यांच्या माध्यमातून आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेतल्याचं आपण बघितलेलं होतं. आणि त्यानंतर आदरणीय शिंदे साहेबांनी प्रत्येक निवडणुकीच्या त्या आपल्या मनोगतांमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा सातत्याने उल्लेख करून विद्यार्थ्यांना रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याचं त्यांनी अभिवचनच एक प्रकारे दिलेलं होतं. त्यामुळं कुठेतरी तोही फॉलोअप सुरू आहे आणि आदरणीय चाकूरकर साहेबांनी सुद्धा भूमिकाही स्पष्ट केली आहे. यामध्ये निश्चितच राज्य सरकार नेमकी काय भूमिका घेईल हे आपल्याला येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये लक्षात येणार आहे. त्यामुळं प्रत्येक अधिवेशनाचा दिवस जो आहे तो महत्त्वाचा आहे आणि यावेळेस जे महत्त्वाचं असणार आहे ते म्हणजे काय, सुट्टी नाहीये. बिलकुल शनिवार आणि रविवार या दोनही दिवशी या ठिकाणी हे अधिवेशन सुरू असणार आहे. हे यावेळेसच्या अधिवेशनाचं थोडंसं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे तेरा आणि चौदा तारखेला सुद्धा कामकाज होईल. आता विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं थकीत विद्यावेतन होतं तर त्या संदर्भामध्ये आदरणीय चाकूरकर साहेब यांनी काल महाराष्ट्र राज्याच्या रोजगार कृषी म्हणजे आपलं कौशल्य उद्योजकता नाविन्यता विभागाचे जे सन्माननीय आयुक्त आहेत माळी साहेब त्यांची भेट घेतली आणि विद्यार्थ्यांच्या थकीत विद्यावेतना संदर्भामध्ये फॉलोअप घेतला आणि पुढील सात ते आठ दिवसामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांचं जे थकीत विद्यावेतन आहे तर ते शंभर टक्के मार्गी लागेल, त्यांच्या खात्यावरती जमा होईल अशा प्रकारचा आशावाद त्या ठिकाणी साहेबांनी व्यक्त केलेला आहे. तसा शब्द माळी साहेबांकडून घेतला आहे. त्यामुळं तुमचंही विद्यावेतन जर थकीत असेल तर पुढच्या आठ दिवसामध्ये ते जमा होण्याची अधिकाधिक शक्यता आहे. अनेक विद्यार्थ्यांचं सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचं जे अटेंडन्स होतं तर ते अपलोड करण्यासंदर्भामध्ये अडचणी येत होत्या. का बरं? कारण की त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अटेंडन्स भरावी अशा पद्धतीच्या त्या सूचना होत्या. त्या संदर्भामध्ये सुद्धा आदरणीय चाकूरकर साहेब यांनी माळी साहेबांकडे भूमिका मांडली. अनेक विद्यार्थ्यांना ह्या सूचना मिळाल्या नव्हत्या, आस्थापनांकडून तशी माहिती भरून घेण्यात आली नव्हती आणि ऑनलाईन अटेंडन्स जर झालीच नसेल तर मग ती भरायची कशी, हा मोठा प्रश्न आहे. केवळ जिल्हा परिषद शाळांचा हा प्रश्न त्या ठिकाणी खूप मोठ्या संख्येनं आहे, कारण की त्या ठिकाणचे विद्यार्थी असे होते की ज्यांचा कार्यकाळ संपलेला नव्हता. म्हणून एक किंवा दोन महिन्यासाठी ऑनलाईन पद्धतीची अटेंडन्स ही कंपल्सरी करण्यात येऊ नये अशाही पद्धतीचा विचार त्या ठिकाणी आदरणीय चाकूरकर साहेबांनी मांडला. यावरती लगेच ॲक्शन घेण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. एक ते दोन दिवसामध्ये हा सुद्धा टॅब जो आहे तर तो उपलब्ध होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही सगळी बातमी आपण विद्यावेतना संदर्भामध्ये आणि नागपूरच्या हिवाळी अधिवेशना संदर्भामध्ये आपण बघितली. आता महत्त्वाचं म्हणजे काय की नागपूरचं जे आंदोलन आहे ते आदरणीय प्रकाशदादा साबळे आणि अनुपदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनामध्ये होईल अशा प्रकारची भूमिका आदरणीय चाकूरकर साहेबांनी व्यक्त केलेली होती. आपल्याला दोन दिवसापूर्वी आदरणीय अनुप चव्हाण सर यांनी लाईव्हमध्ये येऊन या आंदोलनाच्या संदर्भामध्ये सविस्तर अशी भूमिका त्यांनी विशद केलेली होती. आणखी सुद्धा ते विशद करणार आहेत, त्यामुळं हे आंदोलन होणार आहे एवढं मात्र नक्की आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्यतिरिक्त जर आपल्या मनामध्ये काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते आपण निश्चितच या कमेंट सेक्शनमध्ये लिहू शकता. खूप खूप धन्यवाद.